आपल्या घराची शोभा वाढवण्याचं काम हे livingroom करत असतं आणि आपल्या लिव्हिंग रूमला आपण थोडंफार डेकोरेट जर केलं तर आपलं मनसुद्धा प्रसन्न राहत असतं, कारण आपण त्या ठिकाणी जास्त दिवसभरामध्ये राहत असतो. तर आज मी थोडाफार बदल केलेला आहे त्यामध्ये. आज तुलसी अर्चन सेवासुद्धा करायची होती आणि आता रोज रोज तो स्वयंपाक खाऊन कंटाळा आला होता, म्हणून आज थोडंफार चेंज म्हणून काय बनवलेलं आहे ते बघूया. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. सकाळी सकाळी ज्यावेळेस घराची स्वच्छता करत असतो त्यावेळेस मी थोडेफार बदल करत असते. तर बघू शकता अशा प्रकारे इकडची झाडं तिकडे आहेत आणि टेबलमध्ये बदल केलेला आहे. तर मला हे आवडतं आणि थोडा बदल केला म्हणजे आपल्याला पण आपल्या घरामध्ये प्रसन्न किंवा भारी वाटत असतं. तर हा जो छोटा स्टूल आहे मी स्वतः बनवलेला आहे, याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर साडीच्या बॉक्सेसपासून बनवलेला होता आणि दुसरा जो आहे तो स्टूल हे स्टँड आहे कूलरचं, तर अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आणि यावर जी वस्त्र टाकलेली आहे ती देवांसाठी बनवलेली होती, पण म्हटलं चला आपण इथे सुद्धा टाकूया, यामुळे सुद्धा याला चांगल्या प्रकारे लुक आलेला आहे आणि दिसायला अगदी भारी दिसत आहे. बराच वेळ झाला होता आणि स्वयंपाक बनवायचा होता. आज नवीन काय बनवायचं तर Veg Dum Biryani बनवायची होती. त्याकरिता पनीर घरीच बनवलेलं आहे. तर पनीर चांगल्या प्रकारे बनवण्यासाठी आम्ही अशा प्रकारे कपड्यामध्ये बांधलं आणि त्यावर पोपाट ठेवलेलं होतं वजन म्हणून, तर अगदी छान बनलेलं आहे. आता भात शिजवायचा आहे. त्याकरिता आपण बासमती तांदूळ वगैरे घ्यायचे असतात, तर लांब तुम्ही कुठलेही घेऊ शकता. निंबू घेतलेला आहे, जिरं, लवंग, विलायची, तमालपत्र आणि गावठी तूप घेतलेलं आहे. तर अगदी क्वांटिटी थोडी थोडीच आहे आणि ही दालचिनी आहे. तर आपले मेंबर्स घरातील जेवढे असतील त्याप्रमाणे घ्यायचं असतं. तांदूळ सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणी गरम करायला ठेवलं. त्या पाण्यामध्ये जे काही वस्तू आपण जिरं, आपण दालचिनी, तमालपत्र, लवंग, विलायची सर्व काही टाकायचं आहे आणि थोडं गावठी तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. आणि जे आपण तांदूळ धुतलेले आहे ना ते हे उकळी आली का चांगल्या प्रकारे पाण्याला मग टाकून द्यायचे असतात. त्यानंतर आपण आता इथे मसाल्याची तयारी सुरू करूया. तर आपण जो ग्रेव्ही बनवणार आहे तर भाजीसाठी, तर त्याकरिता सुरुवातीला कोथिंबीर आणि अद्रक घेतलेलं आहे आणि इथे लसूण घेतलेले आहेत. तर हे थोडे कच्चेच ठेवलेले आहेत. त्यानंतर थोडं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा भाजून घेतलेला आहे. थोडं तूप टाकून इथे आता कांदे परतून घेणार आहे. हे साहित्य एकत्र करून यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, आपण म्हणतो ग्रेव्ही बनवण्यासाठी भाजीची. त्यानंतर थोडं तूप टाकलेलं आहे आणि असे लांब लांब काप केलेले आहे कांद्याचे आणि ते खरपूस या ठिकाणी भाजून घेणार आहे.
त्यानंतर तांदूळ जे आपण शिजायला ठेवलेले आहे ते ऐंशी नव्वद टक्के शिजू द्यायचे. त्यानंतर ते अशा प्रकारे गाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहे आणि दुधामध्ये थोडंसं केसर टाकायचं आहे आणि पनीर, सुकामेवा, फ्लावर, बटाटा आणि आपण जो कांदा परतवलेला आहे तो कांदा आणि ग्रेव्ही. आता आपल्याला भाजी बनवायची आहे, यासाठी आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तर आम्ही खरं तुपातच सर्व काही केलेलं आहे आणि मसाला बारीक केलेला तो टाकलेला आहे, तो चांगला शिजू द्यायचा आहे. आणि त्यामध्ये जिरं पावडर, आपलं धने पावडर, हळद, तिखट मसाला, यामध्ये तुम्ही पनीर मसालासुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे जे जे होतं मी ते ते टाकलेलं आहे. तर आम्हाला थोडं तिखटचं प्रमाण कमी लागतं, त्याप्रमाणे तिखट टाकून झालेलं आहे. थोडं मीठ टाकलं आणि अशा प्रकारे झाकण ठेवलं. मसाला चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये बटाटा कापलेला आणि फ्लावर जी कट केलेली आहे ती टाकलेली आहे आणि काजू ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे चांगलं परतवून घेतलं आणि त्याच्यानंतर परत याच्या याला झाकण ठेवून म्हटलं थोड्या वेळात शिजू देऊया. शिजून झाल्यानंतर यामध्ये पनीर टाकलेलं आहे आणि पनीर टाकून परत ते ग्रेव्ही चांगल्या प्रकारे एकजीव होण्यासाठी आपण झाकण ठेवायची. भाजी तयार झाली आणि तयार झाल्यानंतर ती थोडी गार होऊ दिली. गार झाल्यानंतरच त्यावर भात टाकलेला आहे, कारण आपण भात पण गरम आणि भाजी पण गरम अशा प्रकारे जर टाकलं तर खाली लागण्याची भीती असते आहे. आणि ही जी भाजी आहे ना तर अगदी कमी पातळ करायची आहे, कोरडी करायची असते. खरं तर थोडं पाणी जास्त झालं आमच्याकडून. त्यानंतर आपण जो काही भात शिजवलेला आहे तो टाकून घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे पसरवून टाकायचा आहे आणि जे कांद्याचे जे काप केलेले होते ते खरपूस भाजलेले ते सुद्धा याच्यावर अशा प्रकारे टाकून घेतले. कोथिंबीर, मनुका आणि आपण जे तयार केलेलं दूध आहे ना केसरचं ते याच्यावर टाकून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमी आचेवर ठेवायचं आहे. साधारणतः वीस एक मिनटं आपल्याला शिजू द्यावं लागेल. तर अशा प्रकारे छोटासा आपल्याला पिठाचा गोळा भिजून घ्यायचा आहे आणि या झाकणाला ज्या ठिकाणी होल होतं त्या ठिकाणी पीठ लावून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जर वाटतंय झाकणाच्या आजूबाजूने हवा जाते आहे बाहेर तर आपण त्यालासुद्धा पीठ लावू शकतो, कारण यालाच दम बिर्याणी असं म्हणतात, कारण पूर्ण पॅक याच्यामध्ये झाक. त्यानंतर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. झालेली आहे आपली दम बिर्याणी. चला म्हटलं आता थोडीफार आपण कोशिंबीरसुद्धा बनवून घेऊया. तर बीट घेतलेला आहे, काकडी, कांदा आणि टोमॅटो. मी एक आध्यात्मिक ग्रुप जॉईन केलेला आहे. त्या ग्रुपमध्ये आपण देवधर्माविषयी मंत्र, जप, उपासना ह्या चातुर्मासामध्ये आपण कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजे याबद्दलची माहिती मिळत असते.
तर आता हा जो महिना सुरू आहे या महिन्यामध्ये आपण कोणती सेवा करू शकतो? तर विष्णू भगवान हे निद्रस्त झालेले आहे, त्यांच्यासाठी आपण कोणती सेवा करता येईल? चातुर्मासातील हे तुलसी अर्चन म्हणजे अत्यंत पावन व्रत आहे. सर्व पाप नष्ट होऊन गतजन्मातील सर्व कर्माची शुद्धी होऊन या जन्मामध्ये आपल्याला आध्यात्मिक प्रगती, पारिवारिक प्रगती, आर्थिक उन्नती होऊन हळूहळू आपल्या हातातून सर्व त्या गतजन्मातील पाप नष्ट होऊन या जन्मी आपल्याला सुख शांती प्राप्त होणार आहे. त्याकरिता हे व्रत आहे. तर आपण तुलसीपत्र आहे ते एकशे आठ विष्णू भगवानांचे नामस्मरण करून त्यांना अर्पण करायचे असतात. तीन वेळा पाणी आपण घ्यायचं आहे, ते प्राशन करायचं आहे आणि चौथ्यांदा आपल्याला सोडायचं असतं ताम्हणामध्ये आणि मंत्र म्हणायचा असतो. भूमीचं पूजन करायचं आहे. सर्व दिशांना नमस्कार करून गणपती बाप्पांची पूजा, शंखाची पूजा, घंटेची पूजा, त्यानंतर श्री विष्णू भगवान आहे यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्याआधी आपल्याला शुद्ध पाण्याचा लोटा घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू आणि अक्षदा फुलं अर्पण करून आपल्याला त्यावर हात ठेवायचा असतो आणि त्यानंतर चारही दिशांना गंध लावून घ्यायचा आहे. खालून वरच्या दिशेने अशा प्रकारे गंध लावायचा आहे. तर आपल्याला ह्या तांब्यावर अशा प्रकारे हात ठेवायचा आहे आणि हे जे पाणी आहे हे अभिमंत्रित करायचं आहे.
तीर्थानि प्रचरन्ति सुखा जाते शाकुसहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधं कुरुम. हात काढून घ्यायचा आहे. एक फूल त्या पाण्यामध्ये म्हणजे त्या अभिमंत्रित केलेल्या जलाच्या तांब्याच्या जलामध्ये बुडून ते पाणी आपल्या अंगावर प्रोक्षण करायचं आहे. मे त्रेदानिदमे पदम समुडमस पागुसुरे स्वाहा. हरि ओम केशवाय नमः, केशवाय नमः. ओम नारायणाय नमः.
अशा प्रकारे चोवीस नावांचा उच्चार करून अभिषेक करायचा असतो. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आणि ताम्हणामध्ये तांदूळ टाकून हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. विष्णू भगवानांची मूर्ती या ठिकाणी ठेवली आणि त्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप दाखवलेला आहे आणि तुळशीपत्र अशा पद्धतीने अर्पण केलेली आहे. तर एकशे आठ नावांचं नामस्मरण करून मंत्र म्हणून ही तुलसी अर्चन सेवा केलेली आहे. तर अशा प्रकारे वेळात वेळ काढून आषाढ महिन्यातली ही सेवा सुरू केलेली आहे. तर ते जेव्हा सांगतील त्या दिवशी आम्हाला अशा प्रकारे आम्ही ही सेवा करत असतो. आणि रोज आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा असतो. तर तुम्ही एक माळ, दोन माळ, आपल्याला जेवढ्या माळी शक्य होईल तेवढ्या माळी करायच्या. की काही जरी शक्य झालं नाही तरीसुद्धा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत चला, यामुळे सुद्धा आपल्याला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला आजची दिलेली माहिती, आजची ही पूजा कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.